कोल्हापुरी पद्धतीचा कांदा लसूण मसाला किंवा चटणी बनवण्यासाठी क्वालिटी मिरचीच्या शोधात असाल तर हे ठिकाण तुमच्यासाठी. मंडळी, उन्हाळा म्हटलं की वर्षभर टिकणारे पदार्थ बनवण्याचा सीझन आणि या सीझनमध्ये खूप वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यातीलच रोजच्या जेवणातील जेवणाला अप्रतिम बनवणारा मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला किंवा चटणी. या चटणी मसाल्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणून लाल मिरच्यांकडे पाहिलं जातं. त्याची गुणवत्ता, रंग आणि तिखटपणा या सर्व गोष्टी योग्य जुळल्या तर नादखुळा चवीचा कांदा लसूण मसाला किंवा चटणी बनते. वरील सर्व प्रश्न तुमचे सहज सुटावेत म्हणून आम्ही घरी मसाला बनवण्यासाठी जिथून मिरच्या घेतोय त्या मिर्च मसाल्याच्या ठिकाणी आज मी तुम्हाला घेऊन आलोय, जे आपल्या कोल्हापुरातील सर्वात मोठ्या मिरचीच्या मार्केटमध्ये असणारं पंच्याहत्तर वर्ष जुनं मे शांतीलाल भोपाल आथने यांच्याकडे उत्तम क्वालिटीच्या वेगवेगळ्या मिरच्या योग्य दरात मिळतात. सोबतच कांदा लसूण मसाला किंवा चटणी बनवण्यासाठी लागणाऱ्या खड्या मसाल्यांचं योग्य प्रमाण सुद्धा तुम्हाला इथं मिळतं. मग मंडळी, या सीझन मधील वर्षभरासाठी घरी झणझणीत जेवण बनवण्यासाठी लागणाऱ्या नादखुळा कांदा लसूण मसाला किंवा चटणी मसाल्याच्या खरेदीसाठी आजच या ठिकाणाला भेट द्या.